नमस्कार, माझ्या Happy Channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला आज आपण शिकूया अस्सल गावरान चवीचं भरीत.
वांग्याच्या भरतासाठी मी इथे चार वांगी घेतलेली आहे, जवळपास हे अर्धा किलो वगैरे असतील आणि एक मीडियम आकाराचं टोमॅटो घेतलेला आहे. आता ही वांगी मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता पुसून घेते. मी आता सगळी ही स्वच्छ पुसून घेते आहे. हा टोमॅटो पण पुसून घेते स्वच्छ. आता मी काय करते, ही वांगी मला भाजून घ्यायची आहे, तर मी याला अशा उभा चिरा मारून घेते. अशा पद्धतीने सगळीकडे चारी साईडनी त्याला उभ्या चिरा मारून घेते. याच्यामुळे काय होईल, आपलं आतपर्यंत वांग छान भाजल्या जाईल. इथे टोकाला पण एक थोडंसं असं चाकूने मी चीर मारून घेते मध्यभागी, म्हणजे इथून पण छान शिजलं जाईल. आता मी सगळ्या वांग्यांना अशा चिरा मारून घेते उभ्या. आता काय करते, मी याला थोडंसं तेल लावून घेते आहे भाजायच्या आधी. हे खूप आवश्यक आहे, तेल लावून घ्यायचं आठवणीने, त्याच्यामुळे मग नंतर आपले सालं पण छान व्यवस्थित निघतात. दोन्ही गॅसवर मी ही वांगी भाजून घेते आहे. थोडासा फूल कमी गॅस करून ही वांगी भाजून घेणार. आता ही मध्ये मध्ये अशी पलटवत राहायची, म्हणजे आपलं वांग सगळीकडून व्यवस्थित भाजलं जातं. हे पण असं पलटून घ्यायचं, बघा असं थोडंसं त्याला डाग पडतात. ही वांगी आपली भाजेपर्यंत मी काय करते, मी इथे घेतलेला आहे लसूण, खूप सारा लसूण घ्यायचा. लसणाने छान भरताची टेस्ट वाढते. आणि जवळपास पाच ते सहा मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपली वांगी भाजेपर्यंत मी हे मिक्सरमधून जाडसर वाटून घेते. अशा पद्धतीने मी हा जाडसर असा लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. मिक्सरमधून जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आता इथे माझे हे चारही वांगे व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि आता एकदम याला थंड होऊ देते आणि ह्याच पद्धतीने हे टोमॅटो भाजून घेते आहे. भरीतसाठी मी दोन असे मीडियम कांदे घेतलेले आहेत आणि हे कापून घेते. इथे टोमॅटो पण माझा आता बऱ्यापैकी नरम झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हा टोमॅटो पण काढून घेते. सगळ्या गोष्टी थंड होऊ देते. तसे आपले वांगे आता थंड झालेले आहे, तर मग हे वांगे मी आता सोलून घेते. बऱ्यापैकी हे थंड झालेले आहेत. वांगे कसे थंड झाले की याचं साल खूप मस्त निघतं बघा.
खूप भरभरा निघतं. थंड थोडेसे गार होऊ द्यायचे. गार झाले म्हणजे कोणी कोणी याच्यावर थंड पाणी पण टाकतं, पण मला काही आवश्यकता वाटत नाही. जर आपण वांगी छान थंड होऊ दिली तर ॲटोमॅटिक हे सगळं इझिली निघतं हे कवर याचं. खूप छान मस्तपैकी नरम असं वांग झालेलं आहे, भाजून गेलेलं आहे ते छानपैकी. आता अशाच पद्धतीने मी बाकीची पण वांगी सोलून घेते. इथे टोमॅटो पण भाजून झाला आहे आणि एकदम गार झालेला आहे. याचे पण मी साल काढून घेते आहे. टोमॅटो हा चांगला भाजून घ्यायचा, नरम भाजायचा, कारण की जर हा आतपर्यंत शिजला नाही तर मग आपण जेव्हा बारीक करतो तेव्हा थोडंसं जाड असतो, जाड तुकडे राहतात, त्याच्यामुळे काळजीने हा टोमॅटो व्यवस्थित आतपर्यंत भाजून घ्यायचा. आता मी वांग्याचं जे देठ आहे त्याला थोडंसं कट करून घेते. अशा प्रकारे चारही वांग्याचं देठ कट करून घेते आणि हे जरा बाजूला ठेवते, असा कट देते वांग्याला. नंतर आपल्याला मॅश करायचं आहे ह्या पद्धतीने. आणि टोमॅटो पण मी कट करून घेते आहे. आणि जे वांग्याची देठा आहेत ही आपल्याला फोडणीमध्ये खूप छान लागतात. जेव्हा पूर्ण आपली भरीत तयार होतं तेव्हा हे खायला मस्त वाटतात. तर मी हे बाजूला ठेवलेले आहेत. आता माझ्याकडे हे पोटॅटो मॅशर आहे, तर मी याच्याने हे बारीक करून घेते आहे, असं मॅश करून घेते आहे. याच्याने खूप छान मॅश होतं. त्याच्यासोबत टोमॅटो पण करते आहे, हे सगळं एकत्र करते आहे. तुमच्याकडे जर बत्ता वगैरे असेल किंवा मग तुम्ही मिक्सरमधून पण काढलं जाडसर तरी चालतं, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या पद्धतीने हे मॅश करून घ्यायचं. वांग्याच्या भरितासाठी हे जे वांगे मी मॅश करत आहे ते व्यवस्थित झाले पाहिजे, त्याच्यावर पण खूप काही आपल्या वांग्याच्या भरीतची चव अवलंबून आहे. भाजलेले वांगे मस्तपैकी मॅश केलेले आहे, मस्त नरम झालेले आहे. अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. आता करते याला फोडणी. इथे मी कढई गरम करी केलेली आहे आणि मी इथे आता तेल टाकत आहे कढईमध्ये. जरा बऱ्यापैकी तेल टाकायचं. तुम्हाला जर जास्त तेल आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने पण टाकू शकता, पण वांग्याला कसं, वांग्याच्या भरताला जरा तेल चांगलं असलं तर वांग्याचं भरीत छान लागतं चवीला. इथे तेल गरम झालेलं आहे आणि एक चमचा मी जिरे टाकते आहे. जिरे टाकल्याबरोबर मी हे लसूण आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा केला होता, जाडसर वाटून घेतलेलं होतं, ते परतून घेते.
लसूण आणि हिरवी मिरची ही कच्चीच होती, त्यामुळे तेलामध्ये याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा, तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता लसूण आणि हिरवी मिरची छान परतल्या गेलेली आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा ओवा टाकत आहे. ओवा हा तुम्ही नक्की टाका, याच्यामुळे खूप कमालीचा स्वाद येतो आपल्या वांग्याच्या भरताला. तुम्ही ट्राय करा. हा कांदा कापला होता, हा कांदा पण मी टाकते आहे. आणि ह्याबरोबर ही कोथिंबीर पर ही कोथिंबीर पण मी फोडणीमध्येच टाकून घेते आहे आणि परतूया आपलं आपण याला. इथे फोडणीत मी हा रेग्युलर कांदा टाकलेला आहे. जर कांद्याच्या पातचा मोसम असेल, आता मला कांद्याची पात मिळाली नाही, जर तुम्ही ह्या कांद्याऐवजी कांद्याची पात हिरवी टाकली तर मग तर खूपच छान भरीत होतं. आता इथे माझा हा कांदा झालेला आहे, खूप पण लालसर होऊ द्यायचा नाही, थोडासा गुलाबी झाला की नंतर मग हे हे मॅश केलेलं वांग्याचं भरीत आहे, तर हे मी या फोडणीमध्ये आता टाकते आहे आणि छान परतून घ्यायचं. मी कांदा शिज जेव्हा मी फोडणीला टाकला तेव्हाच मी मीठ टाकलेलं होतं, माझ्याकडून शूटिंग राहिली त्याची, पण मी मीठ याच्यात टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका आणि व्यवस्थित हे परतून घ्या, एकजीव करा. तुम्ही ह्या पद्धतीनं कच्चा प्रकारचा पण वांग्याचं भरीत करू शकता. फक्त जी हिरवी मिरची आहे ती भाजून घ्यायची, थोडं लसूण भाजून घ्यायचं आणि नंतर ते मिक्सरमधून जाडसर काढायचं आणि फोडणी न देता पण त्या पद्धतीनं वांग्याचं भरीत, कच्चं वांग्याचं भरीत पण छान लागतं, तसं तुम्ही करू शकता. मिनटं परतल्यानंतर मी याला दोन ते तीन मिनिट छान मस्त दणदणीत वाफ येऊ देईल, त्यामुळे मग आपलं भरीत छान शिजल्या जाईल, सगळ्या चवी त्यामध्ये मिक्स होतील. तीन चार मिनिटानंतर आपलं बघा वांग्याचं भरीत छानपैकी त्याला तेल पण सुटलेलं आहे आणि छान मस्त वाफ पण झालेली आहे आणि शिजलेलं पण आहे. तर जरा मी एकदा याला फिरवून घेते. मस्तपैकी झालेलं आहे, खूपच छान. आता गॅस बंद करते.
माझ्या पद्धतीने सांगितलेलं हे भरीत तुम्ही करून बघा, सर्वांना आवडेल. मला आशा आहे व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बाय.